नमस्कार, मी ॲडव्होकेट नितीन कुमार रुडे. मी बंजारा समुदायातून येत असून आज रोजी अ, भटक्या अ, विमुक्त जाती आणि आदिवासी जनजाती यांचं हे संवाद यात्रा पुण्यावरून निघालेली आहे. ही पुण्यावरून निघून आज रोजी नागपूरला ही पोहोचलेली आहे. आता आम्ही संविधान चौकामध्ये उपस्थित आहोत. संविधान चौकामधनं आम्ही काही वेळानंतर कलेक्टर ऑफिसला जाऊन एक परिपत्रक कलेक्टर साहेबांना देणार आहोत आणि आमच्या मागण्या काय त्यामध्ये आम्ही नमूद करणार आहोत. मुख्यतः भटक्या अ, जमाती आणि विमुक्त जाती तसंच आदिवासी जनजाती ह्या लोकांचं म्हणजे यांच्या मुलांचं शैक्षणिक अ, स्तर हे आज रोजी घसरलं जात आहे. त्यांना शैक्षणिक पात्रता यांची कमी केलं जात आहे. क्रिमिलेअर सारख्या कॉलम मध्ये यांना ठेवण्यात आलेलं आहे. त्याच नंतर रोजगाराची हमी कुठल्याही प्रकारे सरकारद्वारे दिली जात नाही आहे. बहात्तर वर्षापासून आम्ही आ- सगळे समाज हे आरक्षणात येऊन सुद्धा आरक्षणाचा लाभ या समाजाला होत नाही आहे किंवा आरक्षण सगळं हळूहळू करता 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 सगळं वगळण्यात आलेलं आहे. आणि या समाजामध्ये जो रोजगाराचा प्रश्न आहे किंवा छात्रावासाचा प्रश्न आहे किंवा छात्र आवृत्तीचा प्रश्न आहे, तो हा संपूर्णतः मुलांना, आदिवासी मुलांना किंवा भटक्या विमुक्त जातीच्या मुलांना ह्या सगळ्या ज्या सरकारकडच्या योजना आहेत त्या.
प्लीज प्लीज दोन मिनिटं जरा बाकीच्यांनी सगळ्यांना बसा. मा- मागचे जे आहेत ते पीछे आवाज आ रही है. ये हमारे मद- मदारी समाज के जो भाई बहन जो बैठे हैं, प्लीज बैठ जाइए नीचे. ताई बसून घ्या. ताई, आ- आशा ताई, सुमनबाई, मंगलबाई, खाली बसा, खाली बसा, ब- बसा बसा. सगळ्यांना आवाज येतोय माझा? मी म्हणेल आवाज दो, तुम्ही म्हणा एक हो. जर सगळ्यांनी म्हटलं तर माझा आवाज पोचला असं मी समजतो. अरे.